विजय ठाणगे यांना नगरसेवकाचे तिकीट न मिळाल्याने नाराजी, समर्थकांमध्ये चर्चांना उधाण. 19 नोव्हेंबर पैठण नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. यामध्ये पक्षातील काही नावाजलेल्या कार्यकर्त्यांना अपेक्षित प्रभागातून तिकीट न मिळाल्याने नाराजी व्यक्त होत असल्याची माहिती आता समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक विजय ठाणगे यांचे नाव विशेष चर्चेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून दीर्घकाळ काम पाहिलेल्या विजय ठाणगे यांना यंदाच्या निवडणुकीत अधिकृत तिकीट मिळाले नाही. त्यामुळे काही समर्थकांनी आश्चर्य व्यक्त केले असून स्थानिकामध्ये या घडामोडीवर विशेष चर्चा रंगल्या आहेत. मात्र विजय ठाणगे यांनी कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह वक्तव्य न करता शांतपणे आपली भूमिका कायम ठेवली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पक्षातील अंतर्गत गणित, प्रभाग रचना व निवडणूक धोरण लक्षात घेऊन तिकीट वाटपाची अंतिम प्रक्रिया ठरवण्यात आली आहे. त्यामुळे काही अपेक्षित बदल करावे लागले आहेत. या बदलाबाबत अनेकांनी संयम ठेवून पक्षाचा निर्णय मान्य करावा अशी विनंतीही पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्याकडून यावेळी करण्यात आलेली आहे. दरम्यान विजय ठाणगे यांचे कार्य, लोकांशी असलेला संपर्क आणि त्यांच्या कार्यकाळातील कारभार यांची प्रशंसा आजही नागरिकांकडून ऐकू येत आहे. त्यामुळे त्यांना तिकीट न मिळाल्याची खंत काही समर्थकांनी व्यक्त केली असली तरीही सर्वांनी शांततेत व एकोप्याने राहावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात येत आहे. निवडणुकीचा दिनांक जवळ आल्याने पैठण शहरातील वातावरण अधिकच रंगत आहे. मात्र संपूर्ण प्रक्रिया शांत, संयमी व सकारात्मक राहावी अशी अपेक्षा आता नागरिकांमधून व्यक्त होत आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.